नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात कैवल्यधाम योग संस्थेच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. लोणावळ्यातील जगप्रसिद्ध कैवल्यधाम योग संस्थेत नुकतेच तीन वर्षाचा प्राणायाम शिक्षक प्रशिक्षण कोर्स पूर्ण झाला. त्याचा समारोप समारंभ यावेळी पार पडला. कैवल्यधाम योग संस्थेत प्रामाणिक आणि वचनबद्ध विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेला तीन वर्षाचा प्राणायाम शिक्षक प्रशिक्षण कोर्स नुकताच पार पडला. त्याचा समारोप समारंभ कैवल्यधाम संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर ओम प्रकाश तिवारी, संस्थेचे मानद सचिव कार्यकारी अधिकारी सुबोध तिवारी तसेच कोर्सचे शिक्षक व मार्गदर्शक सुधीर तिवारी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व विद्यार्थ्यांचे भारतीय परंपरेनुसार औक्षण करून शांती पाठाने करण्यात आली. सुरुवातीस सुधीर तिवारी यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर ओम प्रकाश तिवारी यांनी आशीर्वादपर भाषण केले. यानंतर सर्व उपस्थित विदेशी विद्यार्थ्यांनी आपले कोर्सबद्दल अनुभव व्यक्त केले. कोर्समधील सर्व विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, शाल आणि पतंजली मुद्रा देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी योग शिक्षक, प्राणायाम शिक्षक, प्रशिक्षण कोर्सचे विद्यार्थी तसेच लोणावळ्यातील पत्रकार उपस्थित होते. सुबोध तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालेल्या तीन वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये विदेशातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. दोन हजार एकोणीस साली सुरू झालेला हा कोर्स कोविडच्या काळात लांबला गेला होता, परंतु विदेशी विद्यार्थ्यांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे दोन हजार पंचवीस साली हा यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोर्सच्या समन्वयक शालिनी श्रीवास्तव यांनी केले, तर सुबोध तिवारी यांनी आभार मानले. हा कोर्स यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कैवल्यधाम संस्थेच्या योग शिक्षिका ईश्विंदर कौर, देवश्री गांगुली यांचे विशेष सहकार्य लाभले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.